नमस्कार मित्रांनो, आज मी पुन्हा तुम्हाला माझ्या डॉक्टर वाव या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. आणि आज तुम्हाला मी जे नेहमी लोकांच्या पाहण्यामध्ये असणारा एक वेल आहे तो वेल मी तुम्हाला दाखवतो. पण ज्याचे जे फायदे आहेत लोकांना हे बरेचसे लोकांना माहीत नाही. हा वेल बरेचसे लोकांना माहीत आहे. हे पहा, या ठिकाणी हा वेल आलेला आहे आणि जून महिन्यामध्ये सहसा हे वेल अनेक ठिकाणी येतात. याची ओळख पहा, हे अनेक प्रकारचे वेल असतात. याला कोणी तुरई म्हणते, तर याचे अनेक पाच सहा प्रकारच्या जाती आहेत. झुम्मक दोडका आहे, ल चोपला दोडका आहे, सिरी दोडका आहे, जाळा होणारा दोडका आहे, बुटका दोडका आहे, असे अनेक प्रकारचे दोडके आहेत. तर कोणी दोळई म्हणते, हिंदीमध्ये तुरई म्हणतात. अनेक अनेक भाषामध्ये आले अनेक अनेक नावानं, प्रांताच्या हिशोबानं, एरियाच्या हिशोबानं, राष्ट्राच्या हिशोबानं याचे नावं वेगवेगळे आहेत. तर हा पहा, हा आहे दोडका तुरई, ज्याला जे तुम्ही म्हणता. याला ओळखून घ्यायची डिझाईन बघा कशी आहे. एकदम एक दोन तीन चार पाच पाच भागामध्ये हे पाण्याचं विभागलेलं आहे. याच्यावर असे हात जर फिरवला तर तुम्हाला चरचर लागेल, असं केलं तर तुम्हाला चोपडं लागेल आणि उलट्या दिशेने केलं तर खरखर लागेल. आणि मागच्या दिशेनं जरी पायसान तर अशा प्रकारचं याचं मागची साईड आहे बा. हे बघा, याच्या दांडी जी आहे या दांडीला बी असे बारीक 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 रोम असतात, पांढरे रोम, आणि अनेक शाखामध्ये हा विभागला जाते. तर मित्रांनो, ह्या दोडके जे आहेत, हे जे तुरई आहे, हे ली याच्यामध्ये फायबर याच्यामध्ये जास्ती प्रमाणात असतात आणि खनिज असतात अलग अलग प्रकारचे. हा वेल या ठिकाणी लागलेला आहे. पहा, हा पूर्ण असा वर चालला खांब्याहून. हे बघा, हे पहा, मोठमोठे याचे पानं होतात. हे बघा, काही दोडक्यांची डिझाईन आता वेगळी आहे, याची डिझाईन वेगळी आहे. पहा, या ठिकाणी अशा प्रकारचा आलेला आहे हा. आणि दुसऱ्या ठिकाणी याची अधिक तुम्हाला दाखवतो मी, तर त्याची डिझाईन वेगळी आहे. पहा तुम्ही, तर अनेक प्रकारचे दोडके आहेत हे. हे पहा, इथं हा इथं हा वेगळ्या प्रकारचा आहे, इथं वेगळ्या प्रकारचा आहे. आणि इकडे जर तुम्ही गेले या साईडला पाहिलं आपण जाऊन, तर या ठिकाणी पहा, या हा फक्त अशा प्रकारचा आहे. याच्यात थोडी डिझाईनमध्ये फरक आहे. हा तीन भागात फक्त मोडला गेला. तर असे अनेक प्रकारचे दोडक्यांच्या प्रजाती आहेत, ज्याला आपण हिंदीमध्ये तुरई म्हणतो. तर आपल्या भाषेमध्ये याला तुम्ही काय म्हणता जरूर याला माझ्या कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. तर मित्रांनो, हा वेल असा खांब्याच्या सहारे, कुपांच्या सहाऱ्यानं, आणि याची दांडी बघसान तर पहा अशी किनार किनारा बनलेला आहे याच्या दांडीला. हे बघा, किनार किनार बनतात याला अशा. हे बघा, दोन वेला आहे याच्यामध्ये. मी ज्याला हात लावतो हा वेल आहे हा. हे बघा हा. तर मित्रांनो, याची तुम्ही प्रत्येकानं याच्या फळाची म्हणजे याचे जे दोडके येतात याची तुम्ही भाजी खाल्ली असेल, परंतु मी हे आज तुम्हाला रेसिपी दाखवतो. बरे माझ्या मते बरेचसे लोकांना कोणी केली नसेल किंवा खाल्ली नसेल. तर या दोडके जे आहेत, हे जा वेल आहे, या वेलांच्या पानांची भाजी होते सुंदर. तर याचे पानं जे आहेत कवळे कवळे पानं घ्यायचे आणि ते पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि धुतल्यानंतर या पानांना बारीक, साधारण बारीक म्हणजे एक ते दोन इंचाच्या तुकड्यामध्ये याला विभागून घ्यायचं, जास्ती बारीक नाही करायची. आणि ते भाजी आपण चांगली स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यामध्ये धुवून त्याला चांगली तव्यावर म्हणा किंवा लोखंडाच्या कढईत म्हणा ती भाजी चांगल्या पद्धतीनं ही बनवा. आणि इतकी रुचकर याला कांदा टाकायचा, मिरची टाकायची, सांबार वगैरे जे काही आपण हमी नेहमी टाकतो अशा पद्धतीनं टाकून याची भाजी तुम्ही बनवा. तर ही भाजी इतकी खाण्यामध्ये सुंदर आहे आणि चव इतकी जोरदार आहे की जे दोडक्याला जे चव नाही ते चव या पानाच्या भाजीमध्ये आहे. तर अशा प्रकारचे आपण जे इतके बी मार्केटच्या भाज्या खातो त्या भाज्यावर सर्व फवारे मारलेले आहेत, औषधांचे भयंकर फवारे मारलेले आहेत. तर म्हणून ह्या ज्या वनस्पत्या स्वतःहून येतात याच्यामध्ये कोणत्याच तऱ्हेचं केमिकल नाही आहे, म्हणून ह्या रानभाज्यामध्ये मोडते आणि ही रानभाजी अवश्य आपण खाल्ली पाहिजे. आणि त्याच्यापासून जे आपल्याला फायदे मिळतात, अनगिणित फायदे आहेत. याची डिझाईन पहा कशी दिसते, पांढुरका आणि हिरवट प्रकारचं याचं डिझाईन आहे. आणि असे असे याला हा दोरे पकडते हे आपल्याला चढण्यासाठी याचं हात म्हणू याचे आपण वेलाचे याचे हात असतात आणि ते असं एकामेकाला पकडून असं पकडून हे आपला वर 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 जाते. आणि याला दोडका येतो, तो दोडका त्याचे दोडक्याचे भजे बनतात, दोडक्याची भाजी बनते. परंतु याच्या पानाची जे भाजी बनते ते फारच जबरदस्त. आणि तुम्ही जरूर याची भाजी बनवा आणि आम्हाला सांगा की कशी वाटली बा तुम्हाला ही भाजी. तर तुम्ही जरूर या पानाची भाजी खासाल आणि मला याच्याबद्दल सांगसाल. आणि अनेक व्हिडिओ आम्ही तुम्हाला असे टाकत असतो की जेणेकरून आमच्या माझे जितके काही आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना याची नवीन नवीन माहिती मिळो, त्यासाठी मी याची भाजीचं तुम्हाला माहिती टाकत असतो जंगली भाज्यांची. तर माझ्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा आणि वैद्य मंडळी असाल तर जरूर माझ्याशी जुटा, जेणेकरून तुम्हाला अनेक प्रकारचे आपले विचार एकामेकाला सांगल्या जातील. तुमच्याकडे काही माहिती आहे, माझ्याकडे काही माहिती आहे. अशा प्रकारची आहे वेलवर्गीय वनस्पती आहे. तर पुन्हा एखाद्या वनस्पती घेऊन आम्ही पुन्हा उद्या भेटू. तर जरूर याला पाहत राहा, शेवटपर्यंत पहा. आता याची मी माहिती तुम्हाला अनेक अनेक वनस्पतीची माहिती टाकणार. तर चला भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. स्वस्थ राहा, आनंदी राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.